कॉपर वायर चोरणारी शिरूरची टोळी गजाड तालुका पोलिसांची दमदार कारवाई कॉपर वायर चोरणारी धुळे तालुक्यातील शिरूर येथील टोळीला पकडण्यात धुळे तालुका पोलीस निरीक्षक धनंजय पाटील आणि त्यांच्या पथकाला यश आलं आहे सदर टोळीकडून पिकअप वाहन आणि कॉपर वायर असा दोन लाख दहा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला धुळे तालुक्यातील के जुनवले शिवारातील हिलाल ताराचंद पाटील यांच्या शेतातील एल टी लाइनच्या पोलवरील चारशे पन्नास फूट कॉपर वायर चोरट्यांनी चोरून नेली होती या प्रकरणी सबस्टेशन बोरकुंड या ठिकाणी महावितरणचे कर्मचारी संजय सीताराम वळवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून धुळे तालुका पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाल्यानंतर स्थानिक नागरिकांशी साधलेला संवाद त्यांची सतर्कता लक्षात घेऊन शिरूर परिसरात तपासणी सुरू करण्यात आली यात दादाभाऊ ईश्वर महाले अतिश किरण शिरसाट विकी सुभाष कोळी आणि रामदास बाळू कोळी त्याचबरोबर अनिकेत राजेंद्र को कोळी या संशयितांना चौकशी कामी ताब्यात घेतलाय पोलिसांनी चौकशी दरम्यान पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी कॉपर वायर लंपास केल्याची कबुली पोलिसांना दिली यावेळेस त्यांच्याकडून एकूण दोन लाख दहा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी यावेळेस दिली आहे नमस्कार मी पी आय धनंजय पाटील धुळे तालुका पोलीस स्टेशन तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा सहाशे पाच ऑब्लिक पंचवीस डीएनएस एन एस कलम तीनशे तीन एकशे सव्वीस दोन वगैरे दाखल होता याच्यामध्ये या, एम एस सी वीची इलेक्ट्रिक वा वायर चोरीबद्दल तक्रार होती त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही एक आरोपी त्याच्यामधला रंगे हात पकडला त्याच्यानंतर त्याने दिलेल्या माहितीवरून चार आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाले त्यांनी या संदर्भात जी गाडी वापरली होती बोलेरो पिकअप ती पण जप्त केली एक मोटरसायकल पल्सर आहे ती पण जप्त केलेली आहे असा एकंदर दोन लाखाच्या वर जवळपास गाडी माल जो तो जप्त करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये अजूनही आरोपी निष्पन्न होण्याची आम्हाला दाट शक्यता आहे आद अजूनही सोऱ्या उत्पन्न निष्पन्न होण्याची शक्यता आहे याच्यात अधिक तपास ता चालू आहे लोकनायक न्यूज